नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खारी शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही खारी शंकरपाळी तुम्ही गौरीसाठी लागणाऱ्या फराळामध्ये करू शकता, मधल्या वेळेत लागणाऱ्या छोट्या भुकेसाठी किंवा डब्यासाठी सुका खाऊ म्हणून करू शकता. चला तर मग खारी शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूयात. खारी शंकरपाळी करण्यासाठी इथे मी चार वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. चाळून घेतलेला मैदा परातीमध्ये घेऊया. शंकरपाळीसाठी तेलाचे मोहन घालायचं असल्यामुळे पातेल्यात आठ टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पिठामध्ये अर्धा टीस्पून न भाजता जाडसर कुटून घेतलेला ओवा घालत आहे. एक टीस्पून जिरे न भाजता जाडसर कुटून घेतलेला आहे. कुटलेले जिरे घालूया. एक टीस्पून मिरे जाडसर कुटून घेतलेला आहे. कुटलेले मिरे घालूया. कुटून घेतलेला ओवा, जिरे आणि मिऱ्यामुळे शंकरपाळीला खमंगपणा छान येतो. मीठ घालूया. खारी शंकरपाळी असल्यामुळे मीठ किंचित जास्त घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कडकडीत तेलाचे मोहन घालायचं असल्यामुळे मधोमध असा खोल खड्डा करूया. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तेल घालूया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर हाताला सोसेल असं मैदा तेलामध्ये छान चोळून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. पीठ छान घट्टसर असं मळून झालेलं आहे. आता हे पीठ एका भांड्यामध्ये ठेवून याच्यावर झाकण ठेवून एक तास पीठ भिजवण्यासाठी बाजूला ठेवूया. एक तास झालेला आहे. पीठ छान भिजलेलं आहे. पीठ पुन्हा थोडंसं मळून घेऊयात.
पीठ मळून झाल्यानंतर याचे एकसारखे सहा भाग करूया. आता एक गोळा घेऊन दोन्ही हाताने एकसारखा करून असा चपटा करून घ्यायचा आहे. आता याची पोळपाटावर पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती पातळ लाटल्यामुळे शंकरपाळी तेलामध्ये छान फुलून येते आणि कुरकुरीतसुद्धा होते. जर चपाती जाड लाटली तर शंकरपाळी मऊ होते. चपाती छान पातळ लाटून झालेली आहे. सुरीने याच्या शंकरपाळीचा आकार होईल असं कापून घेऊया. छान शंकरपाळीचा आकार कापून झालेला आहे. एक एक शंकरपाळी ताटामध्ये काढूया. शंकरपाळी वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. शंकरपाळी एकमेकांवर ठेवली तर त्या चिटकल्या जातील. गॅसच्या मध्यम आचेवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाले की एक एक शंकरपाळी घालूया. ही शंकरपाळी तळताना गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता तेल चांगलं गरम झालेलं असल्यामुळे शंकरपाळी तेलात टाकली की कशी छान फुलून आलेली आहे. तीन ते चार मिनिटे झाली की शंकरपाळी अलटून पलटून घेऊयात आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. पाच सहा मिनिटांनंतर शंकरपाळी सर्व बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेली आहे. तळलेली शंकरपाळी चाळणीमध्ये काढूयात, म्हणजे जास्तीचं तेल खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. याच पद्धतीने शिल्लक पिठाची शंकरपाळी लाटून लगेचच तळून घ्यायची आहे. वरील घेतलेल्या साहित्यामध्ये अर्धा किलो खारी शंकरपाळी तयार होतात. अशी खारी शंकरपाळी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.